आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता रविवारी आहे देवउठणी कार्तिकी एकादशी आणि या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यासमोर, उंबरठ्यावर एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे, कारण या एकादशीला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. आषाढी एकादशीपासून या चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि हा चातुर्मास कार्तिकी एकादशी दिवशी समाप्त होत असतो. आता चातुर्मास म्हणजे काय, तर देवशयनी आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि या विश्वाचा संपूर्ण कारभार ते महादेवांना सोपवत असतात. आणि कार्तिकी देवउठणी एकादशी दिवशी विष्णू हे निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा या विश्वाचा कारभार ते स्वतःकडे घेतात. त्यामुळे बघा, या कार्तिकी देवउठणी एकादशीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये विष्णूंचे स्वागत करण्यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दारासमोर, आपल्या उंबरठ्यासमोर एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. ही वस्तू भगवान विष्णू माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी आपण ही वस्तू बाहेर ठेवायची आहे. आता बघा, या चातुर्मासामध्ये विष्णूंची विशेष सेवा केली जाते, उपासना केली जाते, कारण ज्या व्यक्तीवर, ज्या घरावर विष्णूंचा कृपा आशीर्वाद असतो तिथेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा असतो. त्यामुळे बघा, आपली घराची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला विष्णूंची सेवा जी आहे ती करणं खूप महत्त्वाचे आहे. विष्णूंची सेवा केल्यामुळे घरामध्ये भरभराटी, सुख समृद्धी, आनंद नांदतो आणि जिथे विष्णू वास करतात तिथेच लक्ष्मी नेहमी वास करत असते, ती त्या घराला सोडून कुठेही जात नाही. त्यामुळे बघा, जर या चातुर्मासामध्ये तुम्ही विष्णूंची कोणतीच सेवा केलेली नाही किंवा काही कारणांमुळे तुम्हाला ती जमली नाही, तर रविवारी देवउठणी कार्तिकी एकादशी दिवशी तुम्ही ही वस्तू ठेवा. संपूर्ण चातुर्मासाचं फळ आपल्याला प्राप्त होतं, याचे शुभलाभ आपल्याला मिळतात. आणि 2-3 गोष्टी पण नक्की तुम्ही या दिवशी रविवारी करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच जणांना वेळ नसतो किंवा काहीतरी व्याप असतात मागं किंवा लहान मुलं असतात, त्यामुळे इच्छा असून देखील तुम्ही चातुर्मासामध्ये जर काही गोष्टी केलेल्या नसतील तर नक्कीच रविवारी या एकादशी दिवशी आपल्याला काही गोष्टी या करायच्या आहेत.
तर कोणती वस्तू ठेवायची आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या न विसरता तुम्ही या रविवारी करा. एकादशीचं अत्यंत महत्त्व असतं आणि एकादशीचं व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये प्रभावी समजलं जातं. ज्याप्रमाणे आषाढी देवशयनी एकादशीला महत्त्व आहे तेवढंच महत्त्व हे कार्तिकी देवउठणी एकादशीला आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांनी या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच जणांना माहीत नसतात या गोष्टी, त्यामुळे त्या केल्या जात नाहीत, पण येणाऱ्या रविवारी तुम्ही या गोष्टी करा. संपूर्ण चातुर्मासाचं फळ आपल्याला या गोष्टींमुळे प्राप्त होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रविवारी उठल्यावर आपल्याला प्रथम स्नान करून घ्यायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ टाकायला विसरू नका, कारण एकादशी ही तिथी विष्णूंना समर्पित असते आणि जेव्हा आपण एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो तेव्हा आपला गुरुग्रह अत्यंत प्रभावी होतो आणि ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या आपल्या जीवनातून दूर होऊ लागतात आणि नक्कीच आपली आर्थिक प्रगती चांगली होते. त्यामुळे एकादशी दिवशी रविवारी सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे पांढरे तीळ आणि त्याचबरोबर एक तुळशीपत्र टाकायला विसरू नका. यामुळे जे काही दोष आपल्याला लागलेले असतात ते दूर होतात आणि जी थांबलेली आपली प्रगती आहे तर ती चांगल्या प्रकारे होऊ लागते. लक्षात घ्या, एकादशी दिवशी तुळशीचं विशेष महत्त्व आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि जेव्हा आपण एकादशी दिवशी अशी तुळशीच्या पाण्याने अंघोळ करतो तेव्हा आपले दोष हे दूर होतात आणि तुळशीची सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये या 3 वस्तू टाकून अंघोळ करा. चिमूटभर हळद, थोडेसे पांढरे तीळ आणि त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पान हे टाकायचं आहे. प्रत्येकाने तुळशीचं पान वेगळं वेगळं वापरायचं आहे. आपली स्वतःची स्नान झाल्यानंतर ते तुळशीचं पान निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि प्रत्येकाने वेगळं पान घ्यायचं आहे. तुम्ही काय करायचं आहे तर आदल्या दिवशीच ही तुळशीची पानं तोडून ठेवा. एकादशी दिवशी तुळशीची पानं आपल्याला तोडायची नाहीत, कारण बघा रविवारी एकादशी आहे त्यामुळे तुळस ही आपल्याला लागणारच आहे. त्यामुळे आधीच तुम्ही तुळशीची पानं आणून ठेवा, विकत आणली तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, स्वच्छ पाणी, चिमूटभर हळद टाका, चिमूटभर तीळ टाका आणि सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. रविवार हा सूर्यनारायणाला समर्पित असा दिवस असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी एकादशी दिवशी सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे.
यामुळे बघा अडकलेली कामे मार्गी लागतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ज्या काही नैराश्य देणाऱ्या गोष्टी आहेत त्या देखील नष्ट होतात. आणि सूर्य हे प्रगतीचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःची चांगल्या प्रकारे प्रगती होऊ लागते. त्यामुळे रविवारी ही गोष्ट पण आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर आपल्याला अशा प्रकारे पहिल्यांदा दिवा लावायचा आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर तुळशीसमोर शुद्ध तुपाचा तुम्ही दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. नित्य देवपूजा करून घ्या. भगवान विष्णूंना तुम्ही तुळस अर्पण करा. विष्णूंची मूर्ती नसेल तर बघा जी काय बाळकृष्णाची मूर्ती असते प्रत्येकाच्या देवघरात, तर बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला काय करायचं आहे, तुळस अर्पण करायची आहे. बाळकृष्णाला दुधाने, पाण्याने, हळदीच्या दुधाने स्नान घालायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. बघा, भले तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील या गोष्टी तुम्ही करा. उपवास तुम्हाला करणं शक्य नाही आहे, व्रत करणं शक्य नाही, तर या तरी गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. यामुळे बघा नक्कीच आपल्याला एकादशी या तिथीचं शुभ फळ हे मिळणार आहे. आणि त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहाराचं सेवन करायचं नाही. आपल्याला चांगल्या आणि मनाला प्रसन्न करणाऱ्या गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण हे करायचं आहे. तुम्ही दिवसभरात कधीही करा, पण अवश्य हे पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप हा करू शकता. आता बघूया आपल्याला उंबरठ्याजवळ कोणती वस्तू ठेवायची आहे. आता मी तुम्हाला सांगितलं हळद जी आहे तर तिचा वापर एकादशी दिवशी जास्तीत जास्त करा, कारण हळदीमध्ये गुरुग्रह प्रभावित करण्याची ताकद असते आणि विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. सर्वांना माहीत आहे हळदीच्या झाडामध्ये विष्णूंचा वास असतो आणि हळद ही सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी बघा फरशी पुसताना देखील थोडंसं गोमूत्र आणि हळद हे टाकायला विसरू नका. आंघोळीच्या पाण्यामध्ये पण हळद वापरा. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळदीमध्ये थोडंसं पाणी टाका आणि आपल्या उंबरठ्याला ते लेपन करायचे. मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढा. त्याचबरोबर तुळशीवर देखील आपल्याला हळदीचं स्वस्तिक काढायचं, म्हणजे तुळशी वृंदावन असेल किंवा तुळशीची कुंडी असेल त्यावर देखील तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आणि उंबरठ्यावर आपल्याला कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहेत. लक्ष्मीचं स्मरण करत आपल्याला 5 अशा प्रकारे कुंकवाची बोटं जी आहेत तर ती लावून घ्यायची आहे आणि उंबरठ्याचं छान असं पूजन करायचं आहे. कारण मी सुरुवातीला सांगितलं चातुर्मासाची समाप्ती या दिवशी असते. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालेला असतो आणि देव उठणी कार्तिकी एकादशीला हा चातुर्मास संपतो. म्हणजेच काय, तर विष्णू हे निद्रावस्थेतून बाहेर येतात आणि या विश्वाचा कारभार ते पुन्हा आपल्याकडे घेत असतात. म्हणजेच आपल्याला विष्णूंचं स्वागत या दिवशी करायचं आहे. त्यामुळे उंबरठा आपल्याला सुशोभित करायचा आहे. कारण बघा, विष्णूंसोबत माता लक्ष्मीचं देखील आपल्याला अशा प्रकारे स्वागत करायचं आहे, कारण जिथे विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे उंबरठा सुशोभित करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोपद्म काढा, म्हणजे गाईची पावले. शक्य असेल तर 33 गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा. ते शक्य नाही आहे तर तुम्ही 4 किंवा 5 गोपद्म जे आहेत तर त्याची रांगोळी अवश्य तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काढा. या दिवशी गोपद्माची रांगोळी काढण्याला विशेष महत्त्व आहे. अत्यंत साधी सोपी रांगोळी आहे. तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकत असाल. 5 काढा किंवा 33 गोपद्म काढा, हळद कुंकू अर्पण करा आणि अशा प्रकारे ही रांगोळी नक्की या दिवशी रविवारी काढायची आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, एक डिश घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे, म्हणजे जी हरभरा डाळ असते पिवळी, तर ती घ्यायची आहे आपल्याला. त्या चणा डाळीवर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुळशीपत्र तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा चालेल, किंवा विकत आणली तुम्ही तरीही चालेल. एक फक्त तुळशीपत्र ठेवा आणि त्यावर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धातूचा दिवा ठेवा किंवा मातीचा ठेवा, त्यामध्ये जोडवात टाका. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक लवंग टाकायचा आहे आणि 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की मी तुमचं माझ्या घरामध्ये स्वागत करत आहे, तर विष्णूंनी माता लक्ष्मीसोबत माझ्या घरामध्ये विराजमान व्हावे, तुमचं स्वागत आहे आणि माझ्या घरामध्ये नेहमी अखंड माता लक्ष्मीने वास करावा. माझ्या घरामधले जे काही दुःख आहेत किंवा जे काही अडचणी संकट आहेत तर ती दूर जावीत. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे कार्तिकी एकादशी दिवशी असा दिवा उंबरठ्याच्या बाहेर लावतो तेव्हा आपल्या घराकडे भगवान विष्णू माता लक्ष्मी आकर्षित होतात. त्या दिव्यामध्ये जे हळद आणि त्याचबरोबर जे लवंग टाकलेलं आहे त्याच्या सुवासामुळे आपल्या घराकडे विष्णू आणि माता लक्ष्मी आकर्षित होऊन आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतात. आणि असा हा जो दिवा आहे जिथे तुम्ही गोपद्माची रांगोळी काढलेली आहे उंबरठ्याच्या बाहेर, तर तिथे ठेवला तरी चालेल, उजवीकडे किंवा डावीकडे तुम्ही असा हा दिवा ठेवू शकता. हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला तुम्ही हा दिवा लावला तरी चालेल, पण रविवारी देवउठणी कार्तिकी एकादशी दिवशी अवश्य तुम्ही हा उपाय करायचा आहे.
आणि हा दिवा जेव्हा मालवेल विझेल तेव्हा या दिव्याखालची जी चणा डाळ आणि त्याचबरोबर जे तुळशीपत्र आहे ते घ्यायचं आहे. एखाद्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये घ्या, त्यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या विष्णूंच्या किंवा लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ते दान करू शकता किंवा ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. तर नक्की तुम्ही हा उपाय करा. रविवारी देवउठणी कार्तिकी एकादशीला करायचा हा विशेष प्रभावी उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना रविवारी कार्तिकी एकादशी दिवशी हा उपाय करता येईल.